सर, जीएसटीतल्या नव्या सुधारणा लागू झाल्यानंतर बांधकाम क्षेत्रात कोणते मोठे असे बदल घडले असं तुम्हाला वाटतं आणि या सुधारणा बांधकाम क्षेत्रासाठी नवा टप्पा ठरल्यात का, गेम चेंजिंग ठरल्यात का असं म्हणता येईल?
सर्वप्रथम मी सगळ्या प्रेक्षकांना आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं दिवाळीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही प्रश्न विचारला तो जीएसटी संबंधात आणि त्याच्यामुळे बांधकाम क्षेत्रात काय बदल झालेले आहेत. जीएसटी हा ॲक्ट साधारण 2017ला इंट्रोड्यूस झाला आणि 2019ला एक मोठी एक रिफॉर्म झालं होतं ऑलरेडी आणि त्याच्यात त्यांनी जीएसटीमधला जो बांधकामातला किंवा फ्लॅट्समधला जो इनपुट क्रेडिट होतं ते काढून एक युनिफॉर्मिटी आणली आणि 5% आणि 1% असे दोनच दर ठेवले ग्राहकांच्या दृष्टीने. तो एक मोठा बदल होता. आणि त्यानंतर आत्ता जो बदल झालेला आहे की चार टप्प्यात आपल्या जीएसटी आकारला जायचा आणि त्याच्यात हा फरक केलेला आहे की आता फक्त 2 टप्प्यातच आकारला जाईल. आणि प्रामुख्याने आमच्या दृष्टीने जे महत्त्वाचे दुवे आहेत म्हणजे सिमेंट, जे की 28% होतं ते एकदम 18%वर आलेलं आहे. त्याच्यातही मार्बल, ग्रॅनाईट हे 5%वर आणलेलं आहे. इतर अनेक सिमेंट टाईल्स असाव्यात किंवा फर्निचर असेल, या सगळ्या गोष्टीं खूप रिडक्शन झालेलं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की याच्यामुळे कन्झम्पशन वाढेल. सिमेंट कंपन्या ऑलरेडी त्याचा इफेक्ट द्यायला लागलेला आहेत. मला विश्वास आहे की गव्हर्मेंट त्यांच्यावर वॉच ठेवून आहे आणि <clears throat> एकदा त्यांचा जो काही डेट स्टॉक संपला की आपल्याला तो इफेक्ट दिसायला लागेल. आणि आज जो दिसतोय तो OPCमध्ये दिसतोय, पण पोर्टलंड सिमेंट आहे त्याच्यात PPC आहे त्याच्यात दिसत नाही आहे, पण तोही कालावधी थोड्या कालावधीने आपल्याला दिसायला लागेल.
तुम्ही आता जो मुद्दा मांडला तो